नेहमीच साई भक्तांच्या विविध अडचणी सोडवण्यात अग्रेसर असलेल्या शिर्डी येथील नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना, साई आश्रम धर्मशाळा रिक्षा संघटना व जनेश्वर प्रतिष्ठान शिर्डीची गेल्या तेरा वर्षांपासून अविरत वाटचाल सुरू आहे. संघटनेचे संस्थापक प्रशांत भागवतराव कोते, अध्यक्ष रवींद्र भास्कर शेळके यांच्या साईबाबा आणि शिर्डीत येणारे साईभक्त हे सर्वश्रेष्ठ आहे, त्यांचा सन्मान करा, त्यांच्या अडचणी सोडवा, हीच खरी साईबाबांची सेवा या शिकवणीचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी अंदरसूल तालुका येवला येथील संतोष तुकाराम घोडेराव हे त्यांच्या कुटुंबासमवेत आले असता दर्शनानंतर त्यांनी भाऊसाहेब जाधव यांच्या रिक्षामधून निमगावला पाहुण्यांकडे जाताना प्रवास केला. त्यानंतर ते निमगाव कोऱ्हाळे येथे रिक्षातून उतरले असता घरी गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याजवळील पिशवीतील सोने, रोख रक्कम, कागदपत्रे गहाळ झाली आहे. कदाचित ते रिक्षातच राहिले असेल म्हणून कुटुंबानं संबंधित रिक्षा चालकाचा शोध सुरू केला. दरम्यान नेहमीप्रमाणे रिक्षा चालक जाधव हे आपला व्यवसाय आवरून घरी पोहोचले होते आणि त्यांना या गोष्टीचा अंदाजही नव्हता की आपल्या रिक्षात लाखो रुपयांचं ऐवज पडून आहे. त्यानंतर सकाळी ही माहिती कळताच रिक्षा चालकानं घरी जाऊन चौकशी केली. त्यावेळी त्या पिशवीत काहीतरी खाण्याचे पदार्थ होते म्हणून कुत्रे रात्री रिक्षात घुसून ते ओढताना बाहेर असलेल्या आजीनं पाहिलं आणि ती पिशवी काढून जवळ ठेवून दिली होती. हे समजताच जाधव यांनी ती पिशवी थेट शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आणून उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या ताब्यात दिली. ही पिशवी उघडल्यानंतर त्यात नऊ तोळ्याचे दागिने, काही रोख रक्कम व काही महत्त्वाचे कागदपत्र आढळून आले. त्यानंतर हे सर्व घोडेराव परिवाराला देण्यात आले आहे. यावेळी आपल्या लाखो रुपयांचा ऐवज एका प्रामाणिक रिक्षा चालकामुळे परत मिळाला याचा मोठा आनंद त्या कुटुंबाला झाला. त्यांनी रिक्षाचालक भाऊसाहेब जाधव यांना काही सोनंही देऊ केलं, मात्र स्पष्ट नकार दिल्यानं त्यांनी काही रोख रक्कम बक्षीस देऊन जाधव यांचा सन्मान केला आहे. दरम्यान आपण दिलेल्या साई भक्तांची सेवा हीच साईंची सेवा हा मंत्र समस्त रिक्षा चालक जोपासत आहेत, याचा सार्थ अभिमान असल्याचं स्पष्ट करत नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना, साई आश्रम स्टँड व जनेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक प्रशांत कोते, अध्यक्ष रवींद्र शेळके यांनी आपल्या या प्रामाणिक रिक्षा चालकाचा सत्कार केलाय.
तर यांचे खूप आभारी आहे का यांनी इमानदारीने आमची बॅग आणून दिली, त्याबद्दल त्यांचे फार फार उपकार आहे आमच्यावरती. हा त्यांचे आणि खरोखर त्यांनी उपकार केल्यासारखंच झालेलं आहे. नाहीतर आहे ना, बाईनी फार आकंत केलेला होता, पण त्या आकंताचं फळ मिळालेलं आहे चांगला. संतोष घोडेराव आणि बाईचं नाव शिला घोडेराव या आमच्याकडे पाहुणे म्हणून आले होते. आम्ही राहायला निमगावला आहे. काय आम्ही आडनाव आमचं खंडीजोड आहे, भागवत खंडीजोड. तरी आम्ही रात्रभर फिरून चौकशी करून ह्या बाबांचं सगळं आणि एका ड्रायव्हरने मदत करून यांना फोन केला, बोलून घेतलं. हे पण नाही नाही म्हटले नाही. मग शेवटी त्यांनी आम्हाला थैली दिली ती.
ही यांच्याजवळ ज्यावेळेला ते बसले त्यावेळेला आम्हाला त्यांनी हकीकत सांगितली का आमच्या खांद्यावरची बॅग त्यांनी पाठीमागे टाकायला सांगितली, पण ती रिक्षातनं उतरल्यावर आमच्याकडनं विसरून गेलेली. एवढं सांगितल्यावर मग आम्ही सगळे सगळीकडे चौकशी करून यांचं नाव निघालं. मग यांनी पोलीस स्टेशनला येऊन आमची बॅग दिली. नऊ हजार रुपये होते, आपलं नऊ तोळे सोनं आणि वीस हजार रुपये त्या बॅगेत होते. खरं आनंद आहे का अजूनही माणुसकी जिवंत आहे व बाबांच्या दरबारामध्ये. आतापर्यंत जो घटनाक्रम झालेला आहे त्यामध्ये आम्हाला पाहुणे असून आम्हालाही आनंद झाला आणि त्यांना सुद्धा आनंद झाला का प- साईनाथाने आपली पैशाची बॅग आणि आपलं सगळं ऐवज आपल्याला दिलेलं आहे.
प्रशांत दादा कोते यांनी आणि रवींद्र शेळके यांनी रिक्षा संघटनाला असे संस्कार दिलेले आहेत का प्रामाणिकपणे राहायचं आपल्या शिर्डी शिर्डी शहर नगरीमध्ये, आपल्या साईबाबांच्या नगरीमध्ये खोटं नाटं बोलायचं नाही. आपण सगळं प्रामाणिकपणे हे करायचं, साई भक्तांना सेवा द्यायची, साई भक्तांना सहकार्य करायचं, असं दादांनी त्यांना शिकवण दिली.
साई भक्तांना सेवा द्यायची.
त्याचं जे उदाहरण आम्हाला पाहायला मिळालं. नऊ तोळ्याचं सोनं आमच्या भावाने परत केलं साई भक्तांना. शिर्डी फिरायला आलेले होते ते, एवढे डाग संघ सोबत घेऊन आले, एवढे त्यांचे डाग आमच्या भावाला सापडले, आमच्या भावानी वापस दिले तेवढे डाग. खूप आनंद होतो.
लय आनंद होतो भाऊ. हे देव माणसं जसं काही बा भाऊ देव माणूस असं आम्हाला भेटला. एवढी त्यांनी आमची बॅग ते बाईची माझ्या बहिणीची रिटर्न केली, उचकली सुद्धा नाही का काहीच नाही, आणि ती आणून दिली सकाळी. हेच लय दे देव माणसासारखे आम्ही त्यांचे पाया पडलो.
आमच्या संघटनेचे संस्थापक माननीय प्रशांतदादा कोते पाटील, त्याचबरोबर आमचे संघटनेचे अध्यक्ष रवींद्र भाऊ शेळके आणि वारंवार आमच्या महिन्याला दोन महिन्याला मीटिंग होतात. मीटिंगमध्ये चर्चा होती. चर्चा झाल्यानंतर आम्हाला दादा ज्या पद्धतीने शिकवण देतात का साई भक्तांची कुठल्याही प्रकारची अडवणूक झाली नाही पाहिजे. एखाद्याजवळ पैसे नसले तर त्याला त्या पद्धतीचं त्याच्या ठिकाणीपर्यंत त्याला जायला जर अवेलेबल त्याच्याजवळ पैसे नसले तर तिथपर्यंत तो माणूस गेला पाहिजे. ही भावना सगळ्यांच्या रिक्षा चालकांच्या मनामध्ये दादांनी वेळोवेळी रुजवून आणि त्याचबरोबर बाबांचा आशीर्वाद पाठीशी घेऊन सर्व रिक्षा चालक बाबाच्या नगरीमध्ये गुण्या गोविंदांनी आपले दोन रुपये कमाईचं साधन रिक्षा घेऊन फिरतात. त्याचप्रमाणे आम्हीही फिरतोय आणि असाच प्रकार दोन दिवसापूर्वी झाला. माझ्या गाडीमध्ये पोलीस स्टेशन समोरून ही भक्त मंडळी चार पाच कस्टमर होते. तर ही भक्तमंडळी निमगावला जायची होती. तर निमगावला जायच्या असल्या कारणाने मी त्यांना गाडीमध्ये बसवलं. आता त्या त्याच्यामध्ये जे जेंट्स होते ते माझ्या समोर बसले होते शेजारी फ्रंट फ्रंट सीटला. पण त्यांच्या गळ्यामध्ये जी बॅग होती ती बॅग हँडलला मला तकलीफ होऊ नये म्हणून ह्या उद्देशाने मी त्यांना सांगितलं की काका, पाठीमागे सीटाच्या बॅग वगैरे ठेवायला जागा आहे, तुम्ही तुमची बॅग पाठीमागे ठेवा. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी ती बॅग ठेवली. त्याच्यानंतर मग मी त्यांना घेऊन निमगाव त्यांच्या पाहुण्याच्या ठिकाणी निमगावला तिथं त्यांचे पाहुणे होते, त्या पाहुण्याच्या घरपोच मी त्यांना त्या भक्तांना पोच केलं. आणि पोच केल्याच्या नंतर मी घरी त्यांना सोडल्याच्या नंतर साडेनऊ पावणे दहाचा टाईम असल्या कारणाने रात्री धंद्याचा टायमिंग संपल्या असल्या कारणाने मी तसंच त्यांना सोडल्याच्या नंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर आता समजा रेल्वे स्टेशनला वगैरे गेल्यानंतर समजा आम्ही मोठाल्या बॅगा असल्यानंतर समजा कस्टमरला काढून देतो, पण ही छोटीशी बॅग असल्यामुळं मी काय पाठीमागं बघितलं नाही. त्यांनी माझे काय जे भाड्याची स्वरूपाची जी रक्कम होती ती मला दिली आणि दिल्यानंतर मी आपलं गाडी चालू केली आणि घरी निघून गेलो. घरी निघून गेल्याच्या नंतर रात्री मी काय ती बॅग बघितली नाही. बघितल्या नाही त्याच्यानंतर मला सकाळी सहा वाजता स्टँडवरून आमच्या एका सहकार्याचा फोन आला का बाबा तुझ्या गाडीमध्ये काही कोणाची पिशवी वगैरे राहिलेली आहे का? तर मी त्यावेळेस झोपेतून उठलो ने नेटकच, त्यावेळेस मी झोपलेलोच होतो. आणि झोपेतून उठल्यानंतर मी डोळे चोळत चोळत बाहेर आलो. गाडीमध्ये पिशवी बघितली तर गाडीमध्ये पिशवी काही नव्हती. तर प्रकार असा झाला का आमच्या घरी जी आजीबाई होती रात्री त्या पिशवीमध्ये काहीतरी खाऊच्या वस्तू असल्या कारणाने कुत्रे त्या गाडीत चढले आणि कुत्रे गाडीत चढल्यानंतर त्या कुत्रे येड्यावानी करते म्हणून ती आमची आजीबाई उठून त्या आजीबाईनं ती पिशवी गाडीत कशाची पिशवी आहे बुवा म्हणून त्या आजीबाईनं ती पिशवी उचलून ठेवून दिली त्यांच्या, ते बाहेरच झोपलेल्या असते तर त्यांनी ती ठेवून दिली. ठेवून दिल्याच्या नंतर ह्या गोष्टीची कल्पना मला काय नव्हती. घाईघाईने इकडून स्टँडवरून फोन आल्यानंतर मी घाईघाईने तसाच ही मंडळी घरची आमची बहीण आणि त्यांची सासूबाई हे झोपलेलेच होते. मी तसाच रिक्षा घेऊन पॉईंटवर आलो. पॉईंटवर आल्यानंतर त्या लोकांनी मला विचारलं, भाऊ तुझ्या गाडीत गेलतो आम्ही, आमची गाडीत रात्री बॅग राहिली भाऊ. तर मी म्हटलं गाडीत बॅग राहिली असती तर मी तुम्हाला सही सलामत परत तुमची बॅग परत केली असती, पण माझ्या गाडीत काही बॅग नव्हती बुवा. हा प्रकार सकाळी इथपर्यंत झाला. त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलो की माझ्या घरी चला तुम्ही, मी तुम्हाला घरी घेऊन जातो, तुम्ही घरात चौकशी करा, तुम्ही पोलीस स्टेशनला चला, मी तुमच्याबरोबर पोलीस स्टेशनला येतो. असा प्रकार होऊन त्यांना पोलीस स्टेशनला मी स्वतःहून गाडीत त्यांना माझ्याच गाडीत बसून त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर तिथं काय जी कारवाई असेल ती कारवाई झाल्याच्या नंतर मला पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही घरी पण अजून चौकशी करून बघा, फोन वगैरे लावून बघा, तुमच्या पश्चात जर घरच्यांनी जर काढून ठेवलेली असली तर तुम्हाला नाही माहीत असले तर कारणाने तर तुम्ही एक घरी चौकशी करून बघावं. तर मी तिथूनच पोलीस स्टेशनमधून फोन केला. फोन केल्यानंतर ताईंना फोन केला. मी ताईला म्हणलं, अरे गाडीत काही पिशवी वगैरे काढली का तुम्ही घरी रात्री? तर मग ताईंनी सासूबाईला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, हा गाडीमध्ये एक पिशवी होती, रात्री कुत्रे येड्यावानी करीत होते त्याला, तर त्याच्यामुळे मी ती काढून ठेवलेली आहे. मग असं सांगितल्यानंतर मी त्या भक्तांना लगेच सांगितलं दोन मिनिटात का आमची तुमचीवाली जी पिशवी आहे ती आमच्या घरच्यांनी लोकांनी काढून ठेवलेली आहे, मी दहा मिनिटात जाऊन पिशवी घेऊन येतो. आणि मी घरी परत तिथून त्या पोलीस स्टेशनवरून घरी गेलो. घरून पिशवी घेऊन पोलीस स्टेशनच्या आवारात त्यांच्या ताब्यात दिली. त्यांनी त्यांचं ऐवज सगळा तिथं पोलीस स्टेशनला चेक करून बघितला. पोलीस स्टेशनला त्यांनी मला त्यांच्याजवळ त्या सोन्यामध्येच काही बारीक असे मणी होते, त्या म दोन तीन ग्रॅमचे म मणी असतील, तर त्या मावशी मला म्हटल्या की हे मनीच धर बाबा, एवढ्या त्या भारावून गेल्या का त्या मण्याची दोन तीन ग्रॅमची जी पिशवी होती ती मनीच माझ्या हवाली करायला पोलीस स्टेशनला लागल्यानंतर मग त्या भारावून इतक्या गेल्या का माझं एवढं आठ ते नऊ लाख रुपयाचं सोनं या माणसाने इथं सही सलामत आणून दिलं. त्यांना एवढा त्यांचा आनंद गगनात मावेना इतका आनंद त्यांना झाला. आणि त्याच्यानंतर मग पोलीस स्टेशन म्हणे, पोलीस स्टेशनचे अधिकारी म्हणे त्यांना सोनं वगैरे, मी म्हटलं मला काही सोनं वगैरे नको बा, मी ह्या बाबांनी मला जी बुद्ध्या दिली त्या बुद्धीच्या स्वरूपात आम्हाला जे दादांनी शिकवण दिली, आमच्या संघटनेच्या लोकांनी ज्या पद्धतीत आम्हाला वारंवार शिकवण देतात त्या पद्धतीचं प्रतिबिंब डोक्यात ठेवून मी हा तुम्हाला सही सलामत ही तुमची काय जी आहे ते तुम्ही चेक करून बघावा. त्यांनी ती पिशवी उघडल्यानंतर त्याच्यातून ते जे दागिने ज्यावेळेस बघितले त्यावेळेस आम्ही पण शॉक होऊन गेलो की एवढे मोठे दागिने जर समजा दुसरे कस्टमर जर गाडीत बसले असते, दुसऱ्या कस्टमरनी जर ही बॅग जर घेऊन गेली असती तर हा घेण्या देण्याचा अपवाद माझ्या चांगल्या माणसावर आला असता आणि त्याचं एकाबरोबर अजून लोकांचे नाव बदनाम झालं असतं. तर असे काही प्रकार होऊ नये. ज्यांनी त्यांनी ज्याचे त्याचे आज रिक्षा प्रवास म्हटल्यानंतर रिक्षा प्रवाशांनी ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या वस्तूची काळजी ही स्वतः घ्यायला पाहिजे. आपली वस्तू आपण आपल्या गा गाडीत ठेवल्यानंतर ती वस्तू आपण स्वतः आपली काढून घेतली पाहिजे, याचीही भाविकांनी काळजी घेतली पाहिजे आणि जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही असंही पण भाविकांनी एक वागावा, असा एक साईबाबाच्या भूमीमधून एक संदेश मी आपल्यापर्यंत देऊ इच्छितो. आणि मला पण खूप खूप आनंद वाटतो का जेणेकरून एवढे मोठं रक्कम त्यांचीच त्यांना परत मिळाली, या गोष्टीचा मला आनंद वाटतो. जय साईनाथ.
मी एक हजार ओम साई आश्रम या ठिकाणी जनेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना ही दोन हजार तेरामध्ये स्थापन केली. स्थापन करताना गोरगरीब जे युवक असतील यांना रोजगार मिळावा व प्रामाणिक युवकांना अं, रोजगारची संधी उपलब्ध होईल या हेतूने आम्ही संघटना स्थापन केली. व आम्ही सांगण्याचं मिटिंग असेल दर महिन्याला आम्ही सांगतो, साईबाबांचा साईंचा जो भक्त आहे हा केंद्रबिंदू मानून याला सेवा देण्याचं कार्य आपल्या हातून झालं पाहिजे व माफक दरामध्ये आपण साईभक्तांना सेवा दिली पाहिजे. कुठल्या प्रकारचं आपल्या हातून अ, गैरप्रकार साईभक्तांच्या बाबतीत घडला नाही पाहिजे. तसंच अनेक वेळा पिक पॉकेटिंग होती, अ, छोटे मोठे म, चोऱ्या, चेन स्नॅचिंग ह्या गोष्टी होत राहतात. तर त्यावेळेला आम्ही काय करतो, संघटनेच्या माध्यमातून दोन पाच हजार रुपये गोळा करून त्या भक्तांना येण्या जाण्या कामी त्याचे रेल्वेचे तिकीट असेल, अ, जाण्या येण्याचा जो खर्च असेल तो आम्ही संघटनेच्या माध्यमातून करत असतो. परंतु दोन दिवसापूर्वी ही अ, ही घटना घडली की आमचे म, रिक्षा चालक आहे जाधव म्हणून, दिगंबर जाधव, यांच्या गाडीमध्ये कमीत कमी दहा ते बा बारा लाख रुपयाचा सोन्याचा ऐवज होता. दहा साडेदहा तोळे सोनं होतं व वीस हजार रुपये रोख रक्कम होती. व ह्या रिक्षा चालकाने, त्याला पण माहीत नव्हतं गाडीमध्ये त्याची बॅग आहे की काय, व ते भक्त घरी गेल्यानंतर त्यांची पाहुणे निमगावला खंडीजोड म्हणून तिथे गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं संध्याकाळी की बुवा आपली बॅग हरवली आहे. व त्यांनी संघटनेशी संपर्क केला. त्यावेळेला प्रामाणिकपणा रिक्षा चालकांनी दाखवून स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची बॅग परत त्यांच्या हाती सुपूर्द केली. या गोष्टीचा अभिमान आम्हाला वाटतो. खरोखरच आपण जे गोष्टीचं म, एवढं स्वरूप लावलं त्याचं खरंच आज वटवृक्षात रूपांतर झालं व त्याचे काहीतरी आज परतफेड बाबा आपल्याकडून करून घेत आहे.
आज अ, आमच्या संघटनेचे सभासद दिगंबर जाधव यांच्या रिक्षामध्ये साधारणतः दहा बारा लाखाचा जो ऐवज मिळाला होता. आजच्या शिर्डीची जर परिस्थिती बघितली, कोणी कोणाला एक रुपया द्यायची सुद्धा मानसिकता राहिलेली नाही आणि एवढी मोठी रक्कम वापस केली म्हणजे खूप मोठी मनाचा दिलदारपणा दाखवून व कुठल्याही पर अ, मनात अपेक्षा किंवा काही लालशी न ठेवता प्रामाणिकपणे त्यांना ती सुपूर्द केली. ही संघटना आमची दोन हजार तेरा साली स्थापन झालेली आहे आणि या संघटनेत असेच अनेक प्रामाणिक रिक्षाचालक सहभागी आहे. ही आज एकच गोष्ट नाही, अशा वारंवार घटना आमच्या संघटनेच्या खूप मोठा अ, परिसर असल्यामुळे, भक्तांची खूप मोठी वर्दळ असल्यामुळे हे असे कायमस्वरूपी या अशा घटना घडत असतात. आणि या अशा घटना घडत असताना संस्थापक आमचे प्रशांतदादा कोते यांच्या आम्ही काही गोष्टी घडल्या त्यांच्या निदर्शनास आणून देतो आणि त्यांनी जे दिलेली शिकवण ही प्रामाणिकपणाची, माफक दरात सेवा साई भक्तांना देण्याची या उद्देशाने ही संघटना कार्यान्वित आहे. आणि आज जो मोठा ऐवज होता पोलीस स्टेशनच्या मार्फत आम्ही त्यांना तो सुपूर्द करत आहोत.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.